Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील गरुड महाविद्यालयात 52 वर्षानंतर जुन्या वर्गमित्रांचा स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शेंदुर्णी येथील आचार्य गजाननराव गरुड माध्यमिक विद्यालयात 1972-73च्या 11वीच्या माजी विद्यार्थ्यांचा हा अनोखा स्नेह मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन संजय गरुड होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा परिषदेच्या सदस्या सरोजिनी गरुड होत्या. या खास सोहळ्यात सर्व माजी विद्यार्थ्यांचे भगवे फेटे बांधून स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्रार्थनेने सुरू झालेल्या या कार्यक्रमात दिवंगत मित्र, मैत्रिणी आणि शिक्षकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा देत शाळेसाठी शुद्ध पाण्याचे मशीन बसवण्याचा संकल्प केला. शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थ्यांनी मदतीचे आवाहनही केले. संस्थेचे चेअरमन संजय गरुड यांनी शाळेच्या प्रगतीविषयी माहिती देताना 2 वर्षात आधुनिक सुविधांनी युक्त नवीन शैक्षणिक इमारत उभारण्याची घोषणा केली. या सोहळ्यात विविध शहरांमधून आलेले माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते.
शोभला शिरी, जटांचा मुकुट शोभला शिरी, गळ्यात विलसती रुद्राक्षांच्या सरी, गळ्यात विलसती रुद्राक्षांच्या सरी, सदाशिव सांब शोभला खरोखरी, सदाशिव सांब शोभला खरोखरी. ज्ञानगंगा नेली गोर गरिबांच्या दारोदारी, ज्ञानगंगा नेली गोर गरिबांच्या दारोदारी, तांड्यावरल्या झोपडीत साक्षरता नांदली. खूपशा विद्यार्थ्यांना त्यांनी तांड्यावरच्या खाण्यापिण्यापासून तर राहण्याची पण सोय केली होती. तांड्यावरल्या झोपड्यात साक्षरता नांदली, गावागावातल्या घराघरातही ज्ञानदा बहरली, गावागावातल्या घराघरातही ज्ञानदा बहरली. नाक धारदार डोळे पाणीदार, नाक धारदार डोळे पाणीदार, निपात करण्या शत्रूचा हाती शब्दांची तलवार, निपात करण्या शत्रूंचा हाती शब्दांची तलवार. रूप सावळे, रूप सावळे उंच पुरे, मध्यम देह यष्टी, साजिरे गोजिरे रूप गरिबांवर कृपादृष्टी, साजिरे गोजिरे रूप गरिबांवर कृपादृष्टी. विद्वत्तेचे तेज झळके तेज पुंज मूर्ती, विद्वत्तेचे तेज झळके तेज पुंज मूर्ती, कृतीतून समाजसेवेची कर्तव्यपूर्ती, कृतीतून समाजसेवेची कर्तव्य पूर्ती, शेरो शायरीची बरसात सभेतही पडे छाप मनामनावरती. शेरो शायरीची बरसात सभेतही पडे छाप मनामनावरती. विद्वानांसवे, हे विशेष आहे ना, विद्वानांसमे सामान्यांशीही संवाद साधिती. बापू काकांच्या भाषणाच्या वेळी मी हे पाहिलं होतं की अतिशय ते सगळ्यांना खुश करायचे, म्हणजे कुणालाच त्यांचं भाषण कधी बोर झालं नाही. विद्वान असला तरी त्याचं सुद्धा समाधान व्हायचं आणि अगदी ज्याला काही कळत नाही असा अडाणी माणूस सुद्धा खुश व्हायचा. म्हणून म्हटलंय, विद्वानांसवे सामान्यांशी ही संवाद साधिती, उन्हातान्हात पावसा पाण्यातही श्रोते खिळून राहती. एकदा दोनदा मी पाहिलंय, पाऊस पडत होता तरी कुणीही जागा सोडली नव्हती, तसेच बसून होते लोक. उन्हातान्हात पावसा पाण्यातही श्रोते खिळून राहती. आजाराने ग्रासले, नंतर त्यांना खूप व्याधी जडल्या होत्या. आजाराने ग्रासले आरोग्याची वाढ, तरीही जटांचा भार वाहे जबाबदाऱ्यांची जाण. आरोग्याने ग्रासले आजाराने ग्रासले आरोग्याची जाण, तरीही जटांचा भार वाहे जबाबदाऱ्यांची जाण. अनंतात विलीन होऊनही, अनंतात विलीन होऊनही भगवंताचे लाडके होती. अनंतात विलीन होऊनही भगवंताचे लाडके होती. मना मनात पेटती प्रेमाच्या असंख्य ज्योती, मना मनात पेटती प्रेमाच्या असंख्य ज्योती. त्यांच्या दोन डोळ्यांची दीपमाळ, त्यांच्या दोन डोळ्यांची दीपमाळ आहे पेटती. साऱ्यांना दाखविण्या वाट उज्ज्वल भविष्याची, साऱ्यांना दाखविण्या वाट उज्ज्वल भविष्याची.
कारण निसर्गाने एक श्रीमंती मला दिलेली होती. माझं जे शारीरिक सामर्थ्य आहे आणि जे बौद्धिक सामर्थ्य आहे त्याचा सकारात्मक शिस्तबद्ध पद्धतीने ते उपयोग करा, श्रम करा, श्रम प्रतिष्ठेची पूजा करा, ज्ञानोपासक व्हा, ज्ञानाचा पुजारी व्हा. यश तुमच्या पाठीमागे हे धावून येऊ शकेल ही मला खात्री होती. ग्रॅज्युएशन, मॅट्रिक ते ग्रॅज्युएशनच्या काळामध्ये मला 4 नोकऱ्यांची ऑफर आली. काय म्हणत म्हणजे स्वामी विवेकानंदांच्या विचारामध्ये इंग्रजीमधून तो होता की स्वामी विवेकानंद म्हणतात, everyone wants to be master but not to be servant. First of all try to be a good servant, then master will come in such own. अर्थ असा आहे त्याचा, अन्वय अर्थ असा आहे की प्रत्येकाची अशी इच्छा असते की मी खूप मोठा अधिकारी व्हावा, खूप मोठा व्हावा, पण साधा तो चाकरमानी होऊ शकत नाही. सर्वप्रथम प्रामाणिक सेवक होण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला जे हवं आहे, जे पद हवं आहे, जे मोठेपण हवं आहे, ते आपोआप तुमच्या पाठीमागे धावून येईल. हा संदेश होता स्वामी विवेकानंदांचा आणि तो मी आत्मसात केला.
आजचा हा मेळावा आगळा आणि वेगळा आहे.
जे आदरणीय गोविंद शेठ अग्रवाल, आदरणीय आमच्या ज्येष्ठ भगिनी मीराताई, त्यांच्या सर्व मैत्रिणी आणि गोविंद शेठचे सर्व मित्रपरिवार. मी त्यावेळेस मीराताईचं पोस्टमन म्हणून काम करायचो. एका दिवशी शाळेत नाही गेली तर सुंदरताईकडे ही वही घेऊन जा, तिची वही घेऊन ये, हेमाताईकडे जा, शशीताईकडे स्टेशनवर जा, अशी कामं आम्हाला करा. मग आम्ही सांगायचो आम्हाला काहीतरी खाऊ तुझ्या वाटेला आलेला. एक गंमत जंमत राहायची, एकत्र कुटुंब पद्धती होती. आजही त्या क्षणाचं आठवण येते. आणि दिलीप जवर आणि डॉक्टर अरुण जवर हे कधी रस्त्याने शाळेत जाताना रस्त्याने चालले नाही. तुम्ही म्हणाल पण रस्त्याने चालले नाही तर यायचे कसे? हे प्रत्येकाच्या ओट्याहून चालायचे. आम्ही मोठ्या आबाकाकांच्या मागच्या दारी बसायचो तेव्हा यांची गंमत पाहायचो जाताना नेताना. म्हटले असे काय करतात? म्हणे ते खोडकर आहे, गमती करतात आणि एक आगळं वेगळं पण असे त्यांची आठवण मला चांगली येते. सर्व बॅच चांगल्या पद्धतीने सगळ्यांचे आचार विचार ऐकून खूप समाधान वाटलं. आमच्या भगिनी सगळ्या सुखामध्ये आहेत आणि सगळे बंधूही तुम्ही सुखामध्ये आहात. ज्येष्ठत्व तुमच्याकडे आहे, आम्ही कनिष्ठ आहेत. आम्ही दहावीच्या बॅचचे पहिले विद्यार्थी. त्या काळात 11वी म्हणजे फार फेमस होतं आपलं सेंटर. मुंबईचे लोक हे सेंटर घ्यायचे. मांडव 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 टाकून परीक्षा घ्यायला लागायच्या, खोल्या पुऱ्या पडत होत्या गोविंद शेठ. हा, परंतु बापू काकांनी ची किमया वेगळी होती. त्यानंतर अण्णा चेअरमन झाले. अण्णांनी या ठिकाणी दहावीच्या परीक्षा असताना स्वतः खुर्ची टाकून बसायचे आणि तेव्हापासून कॉपी हा प्रकार बंद झाला. तुमच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी कॉप्या केलेल्या आहेत. शिवाभाऊ, सुरेश वरकड भाऊची सायकल आम्हीच घेऊन यायचो आणि आम्हीच तुम्हाला पुरवायचो. नाही. आणि रामलाल वरकडची मला आठवण येते, सायकल त्यांनी मला शिकवली त्या काळात. बरोबर आहे का शिवाभाऊ, सुरेश भाऊ? आणि नियर स्नेहसंमेलन आपलं आहे जुन्या 11वीचं, आणि प्रत्येकाने वसतिगृहाच्या मुलांच्या सुविधा होत होत्या. शासन आम्हाला वसतिगृहासाठी एका विद्यार्थ्यामागे 630 रुपये महिन्याला देतं. त्याच्यात नाश्ता, जेवण 2 वेळचं, त्यांचं राहणं, त्यांचं आंघोळी, हे ते सगळं करावं लागतं. आणि बऱ्याचशा माजी विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी कॉट दिले, बरीचशी काही मदत केली. ते म्हणतात असं, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
अशा पद्धतीने आपणही काहीतरी तुमच्या या बॅचकडून आठवण राहील असं काहीतरी एक भरीव कार्य, कारण तुमच्या बॅचमध्ये उद्योगपती आहेत, सेक्रेटरींना सांभाळणारे अनेक यांत्रिकी डेप्युटी इंजिनियर आहेत, PS Patil असतील, त्यांचा लहान भाऊ माझ्या वर्गात होता SS Patil, Magan दादा गुजर असतील, MSCBमध्ये चांगल्या हुद्द्यावर तुम्ही नोकरी केलेली आहे, बंडू.
बॅचकडून करता येणार. चौधरी सर, त्यांचा सगळा स्टाफ हजर राहिला, त्यांनी आम्हाला हे सगळं उपलब्ध करून दिलं. आणि दादा काल सकाळपासून ही सगळी मंडळी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य करून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, त्याबद्दल संस्थेचे आणि सगळ्या गुरुजन वर्गाचे आभार मानतो. आपण महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या कानाकोपऱ्यातून वेळात वेळ काढून आपल्या परिवाराचा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींचे सुद्धा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझी छोटीशी एक अपेक्षा तुमच्याकडून आहे. आता आपण पेन्शनर लोक आहे, आपण आपल्या जिथे असू तिथे एखादी छोटा मोठा सामाजिक उपक्रम सुरू करा, अलग लक्षामध्ये, ज्याच्यामुळे आपला उपयोग त्या गावाला त्या भागाला होईल असा छोटा मोठा उपयोग आणि धार्मिक उपक्रम त्या भागामध्ये आपण सुरू करा. आमच्या या गावामध्ये 25 वर्ष झाले सकाळी प्रभात फेरी सुरू आहे, 25-30 कार्यकर्ते रोज सकाळी प्रभात फेरी 5 वाजता काढतात. असा काही चांगला उपक्रम करता आला आपल्याला, काही वाचनालय वगैरे खोलता आलं तिकडे आपल्या भागामध्ये, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावे. आणि सदैव आपल्या शाळेचं ऋण आपल्यावरती आहे याचं भान ठेवून शाळेसाठी जे जे काही आपल्याला करता येईल या संस्थेसाठी ते आपण सगळ्यांनी करावं. आपल्याला पुन्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.